विविध बँक, मायक्रो फायनान्स, बचत गटांकडून घेतलेल्या कर्जाचे हप्ते चुकवणे कठीण झाल्याने एका पस्तीस वर्षीय तरुणाने राहत्या घरात गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली आहे. पैठण तालुक्यातील थेरगाव येथे ही घटना उघडकीस आली आहे. पैठण तालुक्यातील थेरगाव येथील रहिवासी लियाकत बशीर सय्यद हे मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते. मात्र मागील काही दिवसांपासून हाताला काम नसल्याने ते सतत चिंताग्रस्त होते. तसेच घर चालवण्यासाठी त्यांनी विविध बँक, मायक्रो फायनान्स, बचत गटांकडून घेतलेले कर्जही होते. ते हप्ते चुकवणे त्यांच्याकडे पैसे नसल्याने कठीण झाले होते. कर्जाचे हप्ते जास्त असल्याने दररोज वसुलीसाठी कोणत्या न कोणत्या मायक्रो फायनान्सचे अधिकारी, कर्मचारी घरी येत असल्याने घरामध्ये वादविवाद निर्माण होत होते. याच त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. लियाकत सय्यद यांनी राहत्या घरात पत्र्याच्या अँगलला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. नातेवाईकांनी तात्काळ या घटनेची माहिती पाचोड पोलीस ठाण्यात दिली असता पोलीस कर्मचारी ताराचंद घडे हे घटनास्थळी दाखल होऊन नातेवाईकांच्या व गावकऱ्यांच्या मदतीने त्यांना फासावरून खाली उतरवून खासगी वाहनाद्वारे पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीपान काळे यांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. या घटनेची नोंद पाचोड पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोविंद राऊत हे करत आहेत. Siddharth Magar, M C N news, Pachod.